एक बॉम्ब जो अण्वस्त्र नाही पण अण्वस्त्र इतकाच घातक, हायड्रोजन बॉम्ब, पण नॉन न्यूक्लिअर. चीननं याचं यशस्वी टेस्टिंग केलंय आणि अमेरिका, रशिया, जपान, भारत सारख्या देशांची झोप उडवली. हा बॉम्ब स्फोट करतो पण अणुशक्ती वापरत नाही. मग प्रश्न हा पडतो की ही नवीन शस्त्रस्पर्धा आपल्याला घेऊन तरी कुठे जाणार आहे? तसंच चीन नेमकं काय खेळ खेळतोय आणि त्याचा भारतावर काय परिणाम होऊ शकतो, या सगळ्या गोष्टींचा स्फोटक उलगडा करूया या व्हिडिओमध्ये. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चीनने नेमकं काय केलंय ते पाहूया. तर एप्रिल दोन हजार चोवीस चीनच्या गेवेन्झू प्रांतात एक अतिशय रहस्यमय चाचणी पार पडली. चीनच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयानं स्वतः जाहीर केलं की त्यांनी एक नॉन न्यूक्लिअर हायड्रोजन बॉम्बची यशस्वी चाचणी केली. हायड्रोजन बॉम्ब सामान्य अण्वस्त्रापेक्षा हजारपट घातक, पण यामध्ये युरेनियम, प्लुटोनियम सारख्या रेडिओ ॲक्टिव्ह पदार्थांचा उपयोग होत नाही. म्हणजेच काय तर स्फोट होतो, उष्णता निर्माण होते, ध्वनी लहरी निघतात, पण अणुविकिरण मात्र होत नाही. हे शस्त्र आहे पण ते न्यूक्लिअर वर्गात येत नाही आणि म्हणूनच कुठल्याही चीन आंतरराष्ट्रीय परवानगीशिवाय चीन याचं निर्मिती आणि टेस्टिंग करू शकतो. आता बघूया या बॉम्बचं स्ट्रॅटेजिक महत्त्व काय. तर तुम्हाला वाटत असेल हे फक्त एक तांत्रिक संशोधन आहे, तर नाही, तसं अजिबात नाही. हे शुद्ध सामरिक राजकारणच आहे. हे म्हणजे एक प्रकारे असं की जबाबदारी फेकायची नाही आणि धमकी द्यायची सोडायची नाही. चीनला एक शस्त्र हवं होतं जे युद्धात वापरता येईल पण अणुयुद्ध उकळणार नाही. युद्ध जिंकायचं पण न्यूक्लिअर कंट्रोल ट्रिटीचं उल्लंघनही करायचं नाही. हे अगदी परफेक्ट हायब्रिड वेपन आहे, कारण या बॉम्बचा उपयोग करून चीन शत्रूच्या बंकर, तळ, शहरे उद्ध्वस्त करू शकतो आणि तरीही म्हणू शकतो हे अण्वस्त्र नाही. चीनची ही चाचणी जगभरातील सामरिक समीकरणाला ढवळून टाकते. यावर अमेरिकेने लगेचच चिंता व्यक्त केली आहे. पेंटागॉनने निवेदन दिलं, चीन फक्त तंत्रज्ञान नाही तर शस्त्रनिर्मितीही आघाडीवर जातोय. तसंच नाटोमध्ये चर्चा सुरू झाली की नॉन न्यूक्लिअर डिस्ट्रक्टिव्ह वेपन्सवर कोणतीही आंतरराष्ट्रीय मर्यादा नाही, म्हणजे चीन, रशिया, इराण यांना फ्री हँड मिळतोय. तर आता पाहूया भारताची या संपूर्ण प्रकरणावरती भूमिका काय. तर भारताला यातून मोठा धडा घ्यावा लागेल. जेव्हा पाकिस्तानसारख्या देश चीनच्या पंखाखाली बसताय आणि चीन नवीन नवीन हत्यार बनवतोय, तेव्हा भारताची सामरिक तयारी सशक्त झालीच पाहिजे. डी आर डी ओ आणि बी आर सी यांच्यासाठी एक चेतावणी आहे. केवळ परंपरागत अणुवस्त्र असून भागणार नाही, नव्या युद्ध पद्धतीला सामोरे जाण्याची तयारी असलीच पाहिजे. चीनचा नवीन बॉम्ब म्हणजे टेक्नॉलॉजीच्या नावाखाली सामरिक स्फोट, हायड्रोजन बॉम्ब पण अणुशक्तीविना. हे शस्त्र आता पुढच्या पिढीतील युद्ध ठरवणार आहे, जेथे विनाश होतो पण अणुबॉम्ब वापरला नाही असं दाखवताही येतं. चीनचा संदेश अगदी स्पष्ट आहे, आम्ही अण्वस्त्रांचा वापर करत नाही पण नाश नक्कीच करू शकतो. चीनकडून हा केवळ एक प्रयोग नव्हता, हा होता चीनकडून जगाला दिलेला अल्टिमेटम मेसेज. ज्यांना वाटतं की युद्ध फक्त बॉम्बस्फोटावर जिंकता येतं, त्यांचं शस्त्र आता तंत्रज्ञान झालंय.
पुढच्या शस्त्र स्पर्धेत अणु नाही तर नॉन अणुबॉम्ब निर्णायक ठरू शकतील. या सर्व प्रकरणावरती तुमचं मत काय? हे शस्त्र उपयोगी की धोकादायक? कमेंटमध्ये आपलं मत नक्की लिहून कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं यूट्यूब चॅनल म्हणजेच Maharashtra Liveला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.